जय शिवराय मित्रांनो सतत मुसळधार सतत अतिवृष्टी हे ऐकून ऐकून बरेच शेतकऱ्यांचे कान वैतागून गेले थोडी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे भलेही मोठी संधी नाही आहे भलेही मोठी उघाड नाही आहे पण चार दिवसाची चांगली उघाड मराठवाड्यासाठी मिळते आहे पश्चिम महाराष्ट्राला मिळते आहे त्यामध्ये विदर्भाच्याही काही भागांचा समावेश आहे तर थोडाफार खानदेशच्या बऱ्याच भागांचा समावेश आहे पहिले त्या तारखेबद्दल येऊयात आणि जो काही जोर आहे दोन दिवस अगोदर त्या तारखा आपण पूर्ण करूयात ठीक आहे म्हणजे थोडस वाईटही ऐकलं पाहिजे सुरुवातीला तर सत्तावीस तारखेला अहिल्यानगर अकोला अमरावती पुनशे एकदा जसं सव्वीस तारखेला आजच्या रात्री अतिवृष्टी होते लातूर जिल्ह्याला अनेक ठिकाणी तो पाऊस अकोल्याकडनं विदर्भात अनेक ठिकाणी मराठवाड्यात अनेक ठिकाणी होणार आहे तसंच सत्तावीस तारखे सत्तावीस सप्टेंबरला देखील अहिल्यानगर अकोला अमरावती धुळे जळगाव जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरला रात्री बेरात्री हा पाऊस कोणत्याही टायमिंगला अतिवृष्टी स्वरूपाचा पडू शकतो मात्र खानदेश ह्यावेळी बराच जास्त आहे मराठवाड्यातही अहिल्यानगर बीड जिल्हा जालना जिल्हा छत्रपती संभाजीनगर धाराशिव लातूर परभणी नांदेडचा हिंगोलीचा सामावेश पावसात आहे विदर्भाचाही सर्व भागांचा समावेश या भागामध्ये आहे नाशिककरांना सत्तावीस तारीख काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी राहील पण अठ्ठावीस तारीख ही अतिवृष्टीची राहणार आहे त्यामध्ये बरेचसे तालुके येत आहेत दक्षिणेकडील पूर्वेकडील उत्तरेकडील बरेच ठिकाणे त्यामध्ये पुण्याचाही उत्तरेकडील भागांचा समावेश आहे एक अठ्ठावीस तारीख जास्त प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे आहे पण अठ्ठावीस तारखेला दुपारनंतर तिसरा पारच्या टायमिंगला लातूर सोलापूर बीड जिल्ह्याचा जोर थोडा उसरू शकतो दिवस मावता किंवा वगैरे रात्रीच्या वेळेला समजा पण विदर्भातला जोर कायम राहू शकतो पण अठ्ठावीस तारीख आपण पावसाची सांगतोय पण याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र जास्त आणि खानदेश असते सकाळच्या पारे जास्त झाला इथूनपर्यंत कमी होऊ शकतो आता येऊयात उघाडी संदर्भामध्ये ज्याबद्दल मलाही आनंद होतोय सांगताना एकोणतीस तारखेला एक, एक सकाळचा झटका निघून जाईल मराठवाड्यातला आणि पश्चिम महाराष्ट्रातला त्यानंतर एकोणतीस तारखेला जसं दिवस निघेल तसं तसा मराठवाड्यातली सोलापूर पसला भाग आणि धाराशिव लातूर बीड जालना अहिल्यानगर नांदेड पट्टा जालना जिल्हा त्यानंतर सांगली जिल्हा तुळजापूर वगैरे जे काही भाग आहे शिरगोंदा कडाष्टी वगैरे या भागांचा पाऊस जोर कमी होईल त्यामध्ये नाशिकचा पण जोर कमी होऊन जाईल एकोणतीस तारखेला पण उशिरा एकोणतीस तारीख आपण नाशिकसाठी फुल उघाड सांगतच नाहीये बुलढाणा आणि छत्रपती संभाजीनगरला उघाड आहे पण याच्यामध्ये तुरळक ठिकाणी होईना पाऊस उतरेल चांगली क्लिअर उघाड नाहीये ऐंशी टक्के उघाड म्हणतोय आपण याला म्हणजे स्थानिक वातावरणाचं होणं एखाद्या दोन ठिकाणी गावांपडणं शंभर गावापैकी वीस गावांना पडणं म्हणजे वीस टक्के पाऊस आणि ऐंशी टक्के उघाड यामध्ये सुरुवात करू शकता तुम्ही काही कामं करायची असतील पण कामाचं नियोजन असं करायचं सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सांगतोय की झाकण्याची वस्तू सोबत ठेवायची कारण की स्थानिक वातावरण जग या वीस टक्क्यामध्ये तुमचं गाव येऊ शकतं बाकी गावानुसार हा अंदाज नसतो हे तुम्हालाही माहित आहे कारण की हा चक्रीवादळाचा पाऊस आहे एकोणतीस तारखेला उघाड पूर्ण मराठवाड्यामध्ये आहे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र आहे पण विदर्भाला मात्र बुलढाण्याला मात्र अकोला अमरावतीला संध्याकाळी पाऊस येऊ शकतो त्यामुळे झाकून ठेवण्याची व्यवस्था सोयाबीन काढतावीस इथे ठेवायचं लागणार आहे चांगली उघड विदर्भाला पहिल्या दिवशी नाही तीस तारखेला म्हणजे तीस सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण विदर्भ विदर्भ बऱ्याच ठिकाणी नाग अकोला अमरावती चंद्रपूर गोंदिया आणि हे भाग उघडता बाकी पूर्ण विदर्भाला उघड उगर, उघडीप आहे हिंगोलीला वाशिमला उघडीप आहे च्या पण बऱ्याच भागांना उघडीप आहे मराठवाडा संपूर्ण एकही जिल्हा मागे राहत नाही तीस तारखेला पूर्ण उघड आहे दिवसभर उघाड आहे संध्याकाळी तुम्ही झाकूनच ठेवता त्यामुळे स्थानिक वातावरणाची भीती नाही आहे त्यामध्ये पण उघाड चांगली आहे अमरावती आहे धुळे आहे छत्रपती संभाजीनगर आहे पण उत्तरेकडील जे काही भाग येत आहेत जसं की अकोला अमरावती नागपूर चंद्रपूर गुंदिया यांना मात्र लवकर उघाड मिळत नाहीये इथे उघाड आहे पण चाळीस टक्के भागांना पाऊस असेल पण चाळीस ते पन्नास साठ टक्के कधी होतील हे निसर्गाच्या हातात आहे त्यामुळे इथे शंभर टक्के किलो उघाड सांगत आहे पण ऐंशी नव्वद टक्के उघाड जे आहे ते मराठवाड्या तीस तारखेला पुन्हा मिळते हिंगोलीला बारीक तारखेल स्थानिक वातावरणाचा पाऊस होत असतो तुम्हाला माहिती बोललं सगळीकडे आहे आता दोन तारखा समजा एकोणतीस आणि तीस तारीख तर एक तारीख बघा एक तारखेला सुद्धा मराठवाडा संपूर्ण उघाड आहे संपूर्ण यामध्ये अकोल्याचाही पावसा जोर होतोय नागपूरचाही ऊसरतोय मराठवाड्याचा महाराष्ट्रातला पाऊसच एक तारखेला कमी होतोय पण ऐंशी टक्के उघाड आहे वीस टक्के उघाड नाहीये मग तुम्ही म्हणता हे ऐंशी आणि वीस टक्के काय लावले तर पहिले हे समजून घ्या ठीक आहे अचानकच उन्हामुळे खांद्या गावाला शंभर पैकी वीस गावांना पाऊस होऊ शकतो काही ठिकाणी साठकारा काही ठिकाणी जास्त पण वाहुणी पण असं नाही म्हणत की वाहणी होणारच नाही तो होऊ शकतो पण वीस टक्के भागांना त्यामुळे दिवसा कामं करता येईल चार पाच वाजता हा धाक राहील कुठं चार पाच वाजता त्यामुळे ह्या एकोणतीसपासून एक पर्यंत अशा प्रकारच्या संध्या आहे तर काही कमेंटमध्ये सांगा काय कुठं काय हुकलं असेल तर तुम्हाला ते पण क्लिअर करतो दोन तारखेला पण उघडा आहे पण चार पाच वाजता विदर्भात बऱ्याच ठिकाणी मराठवाड्यातल्या नांदेड हिंगोली भागात बऱ्याच ठिकाणी मात्र लातूर आणि सोलापूर कमी आहे प छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे अहिल्यानगरमध्ये आहे ही दोन तारीख अशा प्रकार जाईल म्हणजे दसऱ्याचा दिवस आहे पूर्व विदर्भात आहेच पण या टायमिंगला कसं काम करायचंय आपल्यालाही तर रोजच आहे फेसबुकला साडेसात वाजता आणि यूट्यूबला आपण व्हिडिओ टाकतोय त्यामुळे ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसत आता आपले एक लाख व्हायला पण वेळ कमी लागणार नाहीये फक्त दहा पंधरा हजार फॉलोर्स कमी राहिले चौदा हजारच त्यामुळे तो पण टप्पा पूर्ण करा फेसबुकचा टप्पा फेसबुकच्या मित्रांनी पूर्ण केला इन्स्टाचा वेळ किंवा ऐंशी हजार लवकर होते म्हणजे आपण यंदा शेतकऱ्यांच्या मनामध्ये चांगलं उतरलं आहे चांगल्या पद्धतींना माहिती दिल्यामुळे शेतकऱ्यांच्या मदत प्रेम आहे तर अशा प्रकारची कंडिशन आहे दोन तारखेला पाऊस मोठा परत येतोय विदर्भाचा समावेश आहे व्याप्ती कमी आहे मराठवाड्यात त्या दिवशीही जास्त दाख नाही आहे पंचवीस टक्क्याशी फक्त थोडी तकलीफ आहे पण याच्यामध्ये तकलीफ म्हणता येत नाही सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर हे वातावरण चोवीस सप्टेंबर सारखं आणि पंचवीस सप्टेंबर सारखं आहे सरळ सरळ सांगायचं म्हटलं मग बघा त्या दिवशी कोणाला चांगली उघड मिळाली कुठे पाऊस पडला त्यामध्ये फक्त गाव बदलून पडेल पण उघाड चांगली आहे हा व्हिडिओ उघाडीसाठी होता म्हणून एवढं स्पष्टपणे सांगितलंय तर सत्तावीस ला तर मुसळधार पाऊस आहे ते तुम्हाला मी फेसबुकलाही सांगितलं त्याचा व्हिडिओही काल दिलाय आहे परत परत त्या पावसाचे व्हिडिओ सांगण्यात काही अर्थ नाही राहिला मग <coughs> तीन ऑक्टोबर बघा सॉरी मी एक दोन तीन ह्या सप्टेंबर म्हणत गेलोय ह्या ऑक्टोबर म्हणून समजून घ्या चुकलंय माझ्याकडनं थोडं पण तुम्ही समजदार आहात एक दोन तीन तारखा फक्त आता ऑक्टोबरच्याच येतील सप्टेंबरच्या नव्हत्या त्यामुळे एक दोन तीन ऑक्टो सप्टेंबर ऐकण्याच्या ऐवजी ऑक्टोबर समजा किंवा म्हणलंही नसेल व्हिडिओमध्ये पण उघाड मात्र चांगले आहे एकोणतीस सप्टेंबर पासून ते तीन ऑक्टोबर पर्यंत आपल्याला जशी सांगितली तशी तीन ऑक्टोबरला मराठवाडा संपूर्ण उघड आहे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल तोही पंचवीस टक्क्याच्या हिशोबामध्ये तीन तीन दिवस तुम्हाला चांगली उघाड मिळते कदाचित चारही दिवस चौथ्याही दिवशी उघाड मिळू शकते पण तुम्हाला सविस्तर माहिती अठ्ठावीसला याच उघाडी संदर्भात कामे करता येईल शेतकऱ्यांना किती मजूर लावायचे या संदर्भात देखील नियोजन लावतील अशी परिस्थिती आहे आता थोडक्यात ऐकून घ्या व्हिडिओमध्ये मी काय सांगितलंय तर मराठवाड्यासाठी चार दिवसाची संधी चांगली मिळते ठीक आहे त्यामध्ये वीस टक्के दहा टक्के पाऊस होत असतो त्या दहा टक्के पावसाकडे सगळ्यांची कामं ठेवली ते चालत नाही मग आता कुणी म्हणजे मका असं काढायची कसं होईल मकाला आठ दिवस तरी उघाड चांगली लागते तेवढी उघाड मोठी नाही मित्रांनो परत पाच सहा तारखेपासून पाऊस वाढतोय आणि एक जाता जाता असं सांगतोय मित्रांनो यंदाचा पाऊस हा कायमचा कधी निघून जाईल अशा बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या तर कायमचा निघून जाईल यासाठी अजूनही मॉडेल चांगल्या पद्धतीचा कोड्या पावसाचा रिपोर्ट देत नाहीये मी बरेचसे प्रयत्न केले दोन दोन तीन तीन घंटे मध्यरात्री पण जागून पाहिले असा रिपोर्ट निघत नाहीये त्यामुळे तसा असला रिपोर्ट ते एक महिन्याच्या अगोदर सांगेल मग तुम्ही म्हणताल एक महिना अजून पोहोच आहे का तर साहजिक राहू शकतो दिवाळीपर्यंत मॉडेलनुसार पाऊस सांगितलेला आहे आपण तो पंधरा दिवसा अगोदर व्यक्त केला आहे आय एम ने पण ते जाहीर केले आणि पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये पाच सात तारखेच्या पुढे अतिभयंकर उष्णता वाढणार आहे त्यामध्ये पाऊस हा विजांचा धोकासा येतोय याबद्दल स्पष्ट सांगितलंय तर मित्रांनो अजून काही सांगायचं राहिलं असेल तर कमेंट करा तिथे रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल आणि त्या रिप्लायसाठी पुन्हा एक व्हिडिओ बनेल जय शिवराय धन्यवाद